आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
मी महायुतीचं हित बघतो, आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी कोणी अपशकून करू नये, मी कुणाची पर्वा करत नाही, कुठल्याही कार्यकर्त्याने ट्विट वगैरे असल्या गोष्टी करू नये, असा सज्जड दमच नारायण राणेंनी कार्यकर्त्यांना दिला आहे. कालच्या राजन तेलींनी ठेवलेल्या स्टेटस संदर्भातील पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांवरती ते बोलत होते.
त्याची नाराजी विराजी मी अशा वेळेस मी पक्षहित बघतो, महायुतीची इंटरेस्ट बघतो, मी पर्वा करत नाही कोणाची, पर्सन कोणाशी चांगला आहे कोणाचं बरं आहे अमुक, आणि कुठ्याच वैयक्तिक स्वार्थासाठी कोणी अपशकून करू नये या मताचा आहे. आणि मी ठीक आहे, मी त्यासाठी तडजोड करणार नाही आणि कोणाची हे पण करणार नाही, पर्वा करणार नाही. आणि असं कुठल्याही कार्यकर्त्याने अशा प्रकारे ट्विट अमुक ते करू नये असं माझं स्पष्ट मत आहे. मी ऐकल्यानंतर आज आलो आहे, आज समक्ष जे भेटतील त्यांना मी सांगेन आपला हिसाब किताब.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.